नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
बांधकाम कामगारांच्या प्रलंबित प्रश्नासाठी 18 डिसेंबर रोजी नागपूर विधान भवनावर मोर्चा काढण्याचा निर्णय पुणे येथे आयोजित बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या मेळाव्यात घेण्यात आलाय. शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी राज्यातील बांधकाम कामगारांचा मेळावा पुणे राष्ट्रसेवा राष्ट्रसेवा दल केंद्रामध्ये घेण्यात आलाय. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शंकर पुजारी होते. पुणे येथे झालेल्या या मेळाव्यास सागर तायडे, विनिता बाळेकुद्री, राजकुमार होळीकर, उस्मान शेख, प्रशांत रामटेके, राजेंद्र सुतार, शैलजा अर्नाळकर व विशाल बडवे यांच्यासह संपूर्ण राज्यातील जास्त 139 कामगार संघटनांचे 300हून अधिक प्रमुख प्रतिनिधी या मेळाव्यास उपस्थित होते. याबाबत माहिती देताना श्री पुजारी यांनी सांगितले, सध्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळमार्फत सर्वोच्च न्यायालय व मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश धाब्यावर बसवून बांधकाम कामगारांचे काम बंद ठेवण्यात आलेलं आहे. इतकेच नव्हे तर महाराष्ट्र शासनाने सुद्धा दिलेले विविध आदेश या कल्याणकारी मंडळाकडून पाळले जात नसून कामगारांना लाभ द्यायचा नाही असे धोरण सध्या या मंडळाकडून सचिवांच्या मार्फत राबवले जाते. मागील 6 महिन्यांमध्ये 4 बड्या कंत्राटदारांना या महामंडळाकडून 15,000 कोटी रुपये वादग्रस्त योजनेवर खर्च करण्यात आलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मंडळातील अधिकाऱ्यांच्या विरोधी व शासन विरोधी असंतोष वाढत चाललाय. महाराष्ट्रामधील 28 लाख नोंदीत बांधकाम कामगारांना कसलाही लाभाचा अर्ज मंडळाकडे सध्या करता येत नाही. ते पोर्टलसह त्यांनी बंद ठेवलेलं आहे. इतकंच नव्हे तर कामगारांनी नवीन नोंदणी व नूतनीकरण करणे याबाबत जे तालुका कामगार सुलभ केंद्र सुरू करण्यात आले ते अत्यंत अकार्यक्षम असून त्यामधून कामगारांचं कोणतंच काम होत नाही असं चित्र आहे. माजी कामगार मंत्र्यांनी घोषित केलेले होते की राज्यातील सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना प्रत्येकी 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येईल, परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाही. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे कामच ठप्प आहे. म्हणूनच या सर्व मागण्यांच्यासाठी 18 डिसेंबर रोजी मुंबई नागपूर विधानसभेवर महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचा मोर्चा आयोजित करण्यात आलाय. त्या मोर्चास बांधकाम कामगारांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना कृती समितीचे निमंत्रक शंकर पुजारी यांनी केले. Bureau report, 7 Star News.